यांच्या माध्यमातून अल्पाहार सध्या इथे ठेवण्यात आलेला आहे. आणि आपण बघताय जे मराठा आंदोलकाचा हा पाचवा दिवस एकंदरीत आणि ह्याच्यासाठीच वेगवेगळ्या जागे जागेतून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून महाराष्ट्र मराठा समाज एकंदरीत इथे पोहोचलेला आहे आणि त्यांचाच खाण्याचा जो प्रबंध आहे तो इथे सध्या करण्यात आलेला आहे एकंदरीत.
बोला बोला सर, बरोबर बोलायला बोला.
आणि आज एकंदरीत 3 वाजेपर्यंतची वेळ सध्या न्यायालयाकडनं देण्यात आलेली आहे. एकंदरीत सरकारला सांगण्यात आलेलं आहे. आणि अशामध्ये आपण बघताय इथे मराठा बांधव गेल्या 5 दिवस झालं आझाद मैदान इथे मागण्या आरक्षणासंदर्भात इथे एकत्रित बसलेले आहेत आणि त्यांच्यासाठी आज मनसे विद्यार्थी सेना यांच्या माध्यमातून आज इथे बिस्किट वाटप सध्या होत आहे.
आम्हीच घेऊन देतो तुम्हाला, घेऊन देतो.
मांढरेजी, काय इथे आपण
अमित साहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने एक महाराष्ट्रातून मराठा बांधव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत, त्यांना एक छोटंसं अल्पाहार वाटप महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने करत आहे आम्ही लोक. त्या ठिकाणी प्रशांत परुळेकर, प्रीतम जाधव, प्रतीक वंजारे, रोहन अवघडे, प्रशांत परुळेकर हे या ठिकाणी सगळे उपस्थित आहे. प्रकाश अंगारगे या ठिकाणी उपस्थित आहे.
ती गर्दी आपण बघू शकता. मराठा आंदोलक सध्या इथे आझाद मैदान इथे आहेत आणि पाचवा दिवस सध्या उपोषणाचा चाललाय. जरांगे पाटील हे आजही उपोषणावरती ठाम आहे आणि आपण बघताय की महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून इथे आज बिस्किट वाटप करण्यात आलं.
अमित साहेबाला आमचा एकच संदेश आहे की इथं मुंबईमध्ये मराठी माणसाला भगवा रुमाल खिशात घालून फिरायची वेळ येत आहे. CST bus stand वरती जर हा भगवा रुमाल जर बघितला तर पोलीस बांधव आम्हाला बाजूला ढकलतात. 5 मिनिट थांबू.
आरक्षणासाठी काय वाटतं आज?
आरक्षण सरकारने तात्काळ आम्हाला काय तर मंजुरी द्यावी.
पाचवा दिवस.
आज पाचवा दिवस आहे. जरांगे पाटलांचे हाल होत आहे. प्रकृती वरचीवर वरचीवर प्रकृतीत बदल होत आहे. सरकार, मायबाप सरकारला आमचं एवढंच सांगणं आहे की त्यांनी लवकरात लवकर आम्हाला काय तर आमचा न्याय द्यावा. गावाकडून भाकरी वगैरे येत आहे तरी का नाही पोलीस आम्हाला दिशाभूल करून आम्हाला साईडला पाठवत आहेत.
काय सांगता?
प्रतीक आहे.
माननीय अमित साहेबांच्या आदेशानंतर आम्ही सर्वांनाच आमच्या मराठा बांधवांना मदत करण्यासाठी म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत. आणि ते बघायला गेलं तर सरकार हे पूर्णपणे या गोष्टीच्या विरोधातच दिसतंय, पण लोकांना मदत करणं हे तर प्रत्येकाचं कामच आहे, मग ते सरकारचं असो किंवा सरकारमध्ये नसलेल्या लोकांचं असो. त्यामुळे मला असं वाटतं की मुंबईतल्या
साहेबांनी सांगितले की त्यांना वानखेडे स्टेडियममध्ये राहण्याची यांची सोय केली पाहिजे. काय वाटतं?
बरोबरच आहे. इथे एवढे मराठी बांधव जे आलेले आहेत ते आपले तो समाज हा विषय राहिला वेगळा, आरक्षण हा विषय राहिला वेगळा, परंतु ती आपली मराठी माणसं आहेत, ती आपली माणसं आहेत. त्या माणसांना राहायला जागा नाही, ठीक आहे, खाण्यापिण्याची सोय होते, सगळं मान्य आहे, पण त्यांना अन्न पाहिजे, वस्त्र पाहिजे, निवारा पाहिजे. त्यांना टॉयलेटची सुविधा पण प्रॉपर होत नाही, आंघोळीची व्यवस्था होत नाहीये. हे म्हणजे कुठून बाहेरच्या राज्यातून आलेली माणसं नाही आहेत ना.
दिवस झालं असं बोलतोय की चांगलं तिकडे येत आहेत, पण आंघोळ अजून केलेली नाही.
हो, पाणीच नाहीये इथे लोकांना. लोकांना पाणी मिळालं तर माणूस प्यायलाच वापरेल, ते आंघोळीला वगैरे कुठे वापरत बसणार? इथे पूर्णपणे हाल चालले आहेत. मीडियावर फक्त वेगळं काहीतरी दाखवलं जात आहे, पण खरं तर लोकांचे खरंच हाल चाललेले आहेत आणि सरकारला हे दडपण्यासाठीच हे सरकार पूर्णपणे करत आहे. त्यामुळे इथे
हा अल्टिमेटम सध्या आज न्यायालयाकडनं 3 वाजेपर्यंत देण्यात आले.
खरं तर आंदोलनाचा अधिकार हा सगळ्यांनाच असतो, तो प्रत्येकाला मिळालाच पाहिजे. आणि ते उपोषण करतात, कोणी इथे अग्रेसिव्हली आंदोलन करत नाही की काय, प्रत्येक मराठा हा शांतपणेच आंदोलन करतोय. त्यामुळे त्या सगळ्या मराठा लोकांच्या बाजूने आम्ही सर्वजण उभे आहोत आणि त्यांच्या पाठीशी आम्ही कायम राहू.
भगवा रुमाल दिसला तर बसून पण घेत.
एक मराठा.
सबस्क्राईब. हे लाईव्ह चालू रे.
हा.
अमित साहेबांनी जी खरोखर मदत केलेली आहे ती मराठी माणसासाठी एकदम चांगली मदत केलेली आहे. अमित साहेबाच्या हातून असेच चांगले काम घडत जावो आणि मराठी माणसासाठी अमित साहेब तुम्ही असंच काम करत राहा, तुम्हाला कार्य करत राहा, तुम्हाला इथून पुढे आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहोत. कधीही तुम्ही हाक द्या, आम्ही तुम्हाला साथ देणार 100%.
आलं का? हा, काय सांगाल? कुठून आला?
मी गेवराई तालुका, जिल्हा बीडवरून आलेलो आहे. आमच्या 3 10 टायर गाड्या आहेत. सध्याला आम्ही मनोजदादाच्या आदेशानुसार पनवेलच्या पुढे डेरेवली आहे, तिथे आम्ही गाड्या लावलेल्या आहेत. आमच्या 3 गाड्या आणि 150 मावळे आम्ही आमच्या गावातून, तळणेवाडी गाव आहे, तालुका गेवराई, जिल्हा बीड आहे, तिथून आलेलो आहोत. हा आरक्षणचा लढा आम्ही दादाने जेव्हापासून उभा केला तेव्हापासून आमच्या गावातले आणि सर्व मराठा मावळे दादासोबत आहेत. या आरक्षणाच्या लढ्याला इतका अजून आमच्या लढ्याला इतका उशीर होईल असं आम्हाला तरुण मंडळीला कधीच वाटलं नाही. तर मुंबईत येऊन जर मराठ्याला एवढा संघर्ष आरक्षणासाठी करावा लागतो, कारण सर्वात मोठा मराठा समाज आहे आणि तो शेतकरी वर्ग आहे. ही मुंबईची चलती ना ते शेतकऱ्याच्या जीवावर चलते, कारण शेतकरी मातीतून अन्न उगवतो, तो करतो तयार अन्न आणि इथं मुंबईसारख्या मोठमोठ्या सिट्यांनी आणून देतो. आणि आम्हालाच मुंबईवाले न्यायालय असो, प्रशासन असो, फडणवीस साहेब आणि पोलीस एवढी हिटलरशाही करायला लागले, हे तरुण मंडळी बघतात. त्याच्यामुळे पण फक्त आम्ही आरक्षण, हे बघा, आरक्षण बऱ्याच जातीला केवळ एका एका पानावर आरक्षण भेटलेलं आहे आणि आम्ही मराठे हे शेतकरी आहेत आणि सगळ्या लोकांना असं डोक्यात फिट झालेले की शेतकरी हा कुणबी आहे आणि कोकणामध्ये असो, विदर्भात असो, शेतकऱ्याला कुणबी म्हणून सबवले, त्यांना ओबीसी मधून आरक्षण आहे. मग बाकीच्या मराठ्यांनी असं काय पाप केलंय की त्यांना आम्हालाही मुलं आहे, बाळ आहेत, आमच्या त्यांच्या भविष्याची काही विचार करीत नाही शासन. आणि राहिला मुख्यमंत्र्याचा प्रश्न, फडणवीस साहेबाला हात जोडून विनंती.
अभिमान.